नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. जिंतूर तालुक्यातील कुऱ्हाडी या गावातील सरपंच संतोष राठोड यांनी गावात पाण्याची सुविधा, कचराकुंडी, रोड असे बरेच काही कामे मार्गी लावले. आता आज दिनांक 15 नोव्हेंबर 2025 रोजी 33 केव्ही वीज, ग्रामपंचायत, बिरसा मुंडा समाज मंदिराचे उद्घाटन परभणीचे पालकमंत्री मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून पाटोदाचे सरपंच भास्करराव पेरे पाटील उपस्थित झाले होते. मंचावर असलेले सर्व पाहुण्यांचे स्वागत करण्यात आले. भास्करराव पेरे पाटील व पालकमंत्री यांनी मार्गदर्शन करून कुऱ्हाडीचे सरपंचला शुभेच्छा दिल्या. पाहूया आपण ही रिपोर्ट. बातमी आवडल्यास सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट अवश्य करा.
पाठीमागे या, पाठीमागे या थोडं.
कार्यक्रमाचे आयोजक संतोषजी राठोड सर, आपणास विनंती आहे की आपण स्टेजकडे यायचं आहे.
तसेच 33 केव्हीचे उद्घाटन आणि आज खरं तर क्रांतीसूर्य बिरसा मुंडा जयंती आहे आणि त्या सभागृहाचा सुद्धा लोकार्पण सोहळा आहे. खरं तर मला आनंद होत आहे, येथं वाघी धानोरा सर्कलमधील आणि जिंतूर तालुक्यातील तमाम माझे बांधव आणि भगिनींनी इथं उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम बिरसा मुंडा जयंतीनिमित्त त्यांचं मी हार्दिक शुभेच्छा देतो त्यांना माझ्याकडनं. आणि दीदी, मला आनंद होतो, आज पाटोदा गावचे आदर्श सरपंच आपल्या कुऱ्हाडी गावात आले. माझी खूप दिवसापासून इच्छा होती की भास्कर दादांनी गावामध्ये यावं आणि आमच्या गावातील लोकांना सुद्धा त्यांच्या गावाबद्दल थोडीशी माहिती द्यावं. आणि मला आनंद होत आहे, मी भास्कर दादांचं पावलावर पाऊल टाकून मी माझ्या गावात सुद्धा सर्वप्रथम पाण्याची एवढी बिकट अवस्था होती दीदी, पण केंद्र शासन आणि राज्य शासनाने जी जलजीवन योजना आणली त्या 3 वर्ष झालं आज रोज बरोबर पाणी देत असतो. दुसरी गोष्ट, मी RO plant 15 वित्तातून बसवलं. रोज 5 रुपयामध्ये 20 लिटर पाणी द्यायचं काम सुद्धा आमची ग्रामपंचायत करते. खरं तर मला मागे आदर्श सरपंचाचा पुरस्कार मिळाला अहिल्यानगरला. मी माझा पुरस्कार न समजता मी माझ्या कुऱ्हाडी गावातील मायबाप जनतेच्या आशीर्वादाने तो पुरस्कार मला मिळाला. आणि मी काही दिवसापूर्वीच भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश केला आणि दीदीचं आणि साहेबांचा जर माझ्यावर आशीर्वाद राहील तर मी नक्कीच पाटोदासारखं गाव केल्याशिवाय राहणार नाही. आणि दीदीने आणि साहेबांनी जर माझ्यावर जिम्मेदारी जर वाघी धानोरा सर्कलची टाकली तर मी नक्कीच इमान ईदबारी मी पार पाडेल, हे पण तुमच्या समोर मी जाहीर करतो. आणि तुम्हाला एक सांगतो, मी गावामध्ये वृक्ष लागवड सुद्धा केली, नारळाचे बरेच झाडं लावले. माझी सगळ्यात महत्वाची इच्छा होती या गावामध्ये ग्रामपंचायत कार्यालय आम्हाला 60 वर्षे झाले, 60 वर्षात पहिल्या वेळेस ग्रामपंचायत कार्यालयाचं काम आमच्या ग्रामपंचायतने केलं, हे पण मी तुमच्या समोर जाहीर करतो. म्हणजे मी वेळोवेळी त्या ग्रामपंचायतसाठी पाठपुरावा केला.
चालू केला आहे. आपल्याला आता परत दूध क्रांती आपल्या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये करायची आहे. अनेक छोटे व्यवसाय आपल्या गावामध्येच आपल्याला टाकता आले पाहिजे, याच्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आणि हे सगळं करण्याची ताकद तुम्ही दाखवलेल्या विश्वासाने, तुम्ही दाखवलेल्या प्रेमाने मला मिळत असते. आणि मला खात्री आहे, जो विश्वास तुम्ही माझ्यावरती सातत्याने दाखवत आलात, जो विश्वास तुम्ही बोर्डीकर परिवारावर सातत्याने दाखवत आलात, तोच विश्वास यापुढे सुद्धा आपण आम्हा सर्वांवरती ठेवाल, माझ्या सगळ्या सहकाऱ्यांवरती ठेवाल, अशी मला खात्री आहे. ठेवाल ना सगळेजण आपण? परत आपल्याला भेटण्यासाठी येणारे, आपल्याला खरं पेरे पाटील साहेबांचं ऐकायचंय. मला पण खूप वर्षांपासून की माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना ट्रेनिंग द्यावी की कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. कोणी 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 गेलंय का बघायला पेरे पाटील साहेबांचं गाव? तुम्ही पाहिलंय बघा, हे 4-5 जणच गेले, बाकीच्याला पण दाखवलं पाहिजे की सगळं शक्य आहे. आपल्या पण कुंभारी गाव बघा, आता राज्यात पहिलं पारितोषिक मिळवण्याचं टार्गेट मी माणिकला दिलेलं आहे. इतकं सुंदर स्मशानभूमीत पण आमचे लेकरं खेळायला जातात गार्डन म्हणून. असं सुंदर माझ्या सहकार्यांनी गावं केले त्यांचे त्यांचे असेच माझे सहकारी तयार होत आहे आणि प्रत्येक जण प्रामाणिक प्रयत्न करतोय की आमच्या गावातल्या लोकांना आरोग्य चांगलं राहायला पाहिजे, त्यांना आर्थिकदृष्ट्या ते सक्षम झाले पाहिजे, योग्य
करीत नाही असं माझं मत आहे. सांगितलं तर नक्कीच करण. इथं आल्यावर मला एक माहिती कळली, म्हणजे 50-60 वर्षापूर्वी ईश्वरसिंग महाराजांचं इकडे आगमन झालं, म्हणे त्यांच्या विचारानं प्रेरित होऊन अनेक घरी अनेक समाज सुधारणा झाली, आजपर्यंत टिकून आहेत आणि त्याची वाढ झाली. याचा अर्थ काय होतो, सांगणारा चांगला असला पाहिजे आणि तो विश्वासपात्र असला पाहिजे, समाज ऐकतोय. आणि विशेष म्हणजे एवढ्या बंजारा समाजाला आपण तशा नजरेने पाहतो, हा खाणारा आहे, पिणारा आहे, दारू पेन भोकळ. हजारो लोक त्यांनी वारकरी संप्रदायात नेले, माळकरी बनवले, चांगल्या वाटाला लावले, चांगले संसार केले. याचा अर्थ या गावात 80% लोक माळकरी, म्हणजे मला तर विश्वास बसत नाही. म्हणजे वाईट वाटून देऊ नका, पण बंजारा समाज आणि वारकरी हे गणितच बसत नाही, असं वाटत नाही, पण हाय तर अतिशय चांगली गोष्ट आहे आणि हे खूप चांगला उपक्रम आहे. वारकरी माळकरी म्हणजे काय, वाईट गोष्टीपासून दूर जाणे. त्याच्यात काय धर्माचा किंवा कोणा पंथाचा विषय नाहीये. जी गोष्ट चांगली नाही ती करायची नाही, संपलं काय त्याच्यात. आणि त्या महाराजांनी ह्या लोकांना वळण लावलं, इथं आले ते संसार सोडून आणि या भागात त्यांनी अडाणी असून त्यांनी शाळा चालू केल्या त्या काळात. अहो किती दूरदृष्टी, किती विचार चांगले होते. म्हणून माझं मत आहे, सांगणारा माणूस चांगला पाहिजे. गुरुजी चांगला असला तर विद्यार्थी चांगले घडते. मग आता गुरुजीवर सगळ्या गोष्टी आहे. मी तुम्हाला 5-7 गोष्टी सांगतो, करून पहा. सध्या माझं एकच काम चालू आहे, माणूस 100 वर्षे जगला पाहिजे ह्या मताचं मी आहे. नीट ऐका, 100 वर्षे माणूस जगला पाहिजे. आता हा पोरगा फोटो काढतो, तरुण चांगला, तुम्ही कोणालाही विचारा की तू किती वर्ष जगन, तर कोणी 50-60 वर्षाच्या वर काही बोलत नाही. आणि आपले आजोबा पंजोबा 100 वर्षे जगत होते, है का नाही? आत्ता मी म्हातारी बसलेली होती एक रस्त्यात, तिला विचारलं किती वय आहे, तर म्हणे 85, आणि कडक होती टकाटक. मग आत्ताचा माणूस लवकर का मरू राहिला, याला काय कारण आहे? मला फार वाईट वाटतंय, जपान रशियामध्ये 100 वर्षाचा माणूस काम करतो, काम जगतो नाही. आपले पोरं 50 वर्षात का मरू राहिले? संभाजी महाराजांच्या हातातली तलवारीचं वजन 35 किलो होतं, तलवारीचं वजन 35 किलो होतं. आमचं पोरग 35 किलो भरत नाही. मग याला कोणी जिम्मेदार नाही का? याला कोणाचं काळजी घेतली पाहिजे, काय केलं पाहिजे? मी एक 5-7 गोष्टी सांगतो तुम्हाला, कुऱ्हाडीच्या लोक आहो, ध्यानात ठेवा, करा. आणि तुम्हाला आणखीन काही सुचलं तर करा. काय करायचं? पाणी चांगलं प्यायचं, स्वच्छ करून, झाडं भरपूर लावायचे, फळाचे लावायचे, फळाचे नुसते झाडं नाही, फळं आले पाहिजे त्याला, असे झाडं लावायचे. तिसरं काम आहे गावात स्वच्छता ठेवायची, साफसफाई चकचक पाहिजे. चौथं काम आहे मुलांना शिक्षण द्यायचं, संस्कार द्यायचे.
बाहेरचं खायचं नाही, गावातलं ओळखीचं आणि हॉटेलमधलं खायचं नाही, गावातलं खायचं, ओळखीचं खायचं, घरचं खायचं. सहावं काम आहे म्हाताऱ्या लोकांना जीव लावायचा. ते काय लय अवघड काम आहे रे? हा, ते गेलं देत नाही, देत नाही.
50 रुपये
किती चुकीचं आहे. माझ्या इथे एक ग्रामपंचायत एक घर दरवर्षी 5000 रुपये देतं, येऊन बघा. आणि मी आता 5 वर्ष झाले सरपंच नाही, सोडून दिलं. मी जर असतो तर 10,000 रुपये टॅक्स झाला असतं. माहित टॅक्स भरायचं पण लोकांना माहित नाही काय आहे. टॅक्स जेवढा जास्त भरेन तुम्ही ग्रामपंचायतीला, तेवढी ग्रामपंचायतनं जास्त सुविधा लोकांना दिल्या पाहिजे. या हाताने द्यायचं त्या हाताने घ्यायचं. मी 5000 रुपये घेतो, सुविधा काय काय देतो कितीतरी लोकांना माहित आहे. तुम्ही तुमच्याकडचं अवरेज सध्या ग्रामपंचायतला 1000 रुपयाचं पण नाही, 1000 रुपये पण तुम्ही देत नाही. मी आत्ता इथे चहा पेलो, तुम्हाला राग येऊन जाऊ नका, मला काही घेणं नाही. ते सुपारी चोळायला काय म्हणते?
गुटखा.
खरा गुटखा, ते असं खरा सुपारी चोळून ते मशीन असं घर वाजत होतं. मी म्हणलं कशाचा आवाज येतोय म्हटलं, ते म्हणे की सुपारी चोळायचं मशीन. म्हणजे पक्षाचे आले, सगळ्यांनी मदत केलं. आम्हाला काही कोणाचा राग नाही. आमचा एकच इच्छा आहे की कुणीतरी पहा ते डेमो म्हणून इथल्या एखाद्या गोष्टीचा पुढे वापर व्हाव, चांगलं व्हावं, इतरत्र त्याचं काम व्हावं. संतोष भाऊने काही सांगितलं, मी आलतो पाहिलं, इथे बी करायचा प्रयत्न, हा प्रसार व्हावा, एवढाच आमचे हेतू आहे. बाकी काय 5000 आम्ही घेतो, पण माझे 5 मिनिटात गणित सांगतो माझी पंचायत लोकाला काय देते. माझ्या इथे 4 नळातून पाणी येतं एका घराला, वेगळं वेगळं. धुण्या भांड्याचं पाणी वेगळं, जायकवाडी धरणावरून आणलेलं पाणी वेगळं, ते तिसऱ्या मजल्यावर जातं 24 तास. 20 वर्ष झाले 1 मिनिट नळ बंद नाही. 20 लिटरचा जार एका घराला एक रोज देतो आणि रोज सकाळी पहाटे 5 ते 8 आंघोळीला गरम पाणी देतो अख्ख्या गावाला. कोणत्याच पाण्याला पैसे लागत नाही, पैसे लागत नाही. एकदा तुम्ही 5000 भरले, विषय संपला. आमची पिठाची गिरणी आहे, वर्षभर दळण फुकट पंचायतची, किती दळा. संपूर्ण गावाला वायफाय फ्री आहे, संपूर्ण गावच्या महिलाला वर्षभर सॅनिटरी नॅपकिन फ्री आहे. शेती करायला ट्रॅक्टर आहे, 30% सबसिडी आहे. म्हणजे बाहेर जर 2000 रुपये एकर नांगरायला लागत असेल तर आम्ही 1500 रुपयानं नांगरितो. 5 एकर नांगरलं तर 500 रुपयानं 2500 वाचते त्या शेतकऱ्याचे. आणि आम्हाला काही घाट्यात जात नाही आम्ही. अशा एक ना अनेक गोष्टी आम्ही कितीतरी केलेल्या आहेत तिथं आणि करतो बी. ट्रॅक्टर दर ग्रामपंचायतीने घेतलं पाहिजे. मी बोलताना माझे शब्द थोडा उद्धट राहतं, पण माझा हेतू चांगला राहतो. आज मी इथे समाज मंदिरचं उद्घाटन केलं, चांगली गोष्ट आहे. समाज मंदिर मला काही राग नाही.
पण जेवढे पैसे समाज मंदिराला लागते तेवढे विकासात, समजा ट्रॅक्टर घेतला असता, सगळ्या गावची शेती झाली असती ना, गावचा ट्रॅक्टर ते झाला असता ना. आधी आपण विकासाला जोर द्यायला पाहिजे, नंतर ह्या गोष्टीला केलं पाहिजे, असं माझं मत आहे. दीदीला बी माझी विनंती आहे, इथं आलेल्या सरपंचाला माझी विनंती आहे, इतक्या दिवस जे झालं ते झालं, पण इथून पुढे सरकारचा पैसा आपण विकासाला लावला पाहिजे. ट्रॅक्टर घ्या, JCB घ्या, काय या भागात समजा सोयाबीन पिकतं, ते सोयाबीन ऑइल मिल छोटे छोटे गावगाव जर टाकलं की इथलं सोयाबीन इथं होईल. ग्रामपंचायतीने या गोष्टी करा ना, करतच नाही. ते रहिवासी दाखला आणि घरकुल, रहिवासी दाखला आणि घरकुल, त्याच्या पुढे जातच नाही आमचे सरपंच. बा त्याच्या पुढे काहीच नाही. तुम्हाला राग येऊन जाऊ नका ताई, हे सरकारनं एवढं काय फुकट दिलं ह्या लोकाला, मर्यादाच नाही राहिली ना. केंद्र सरकारचे पैसे किती? पहिले 1 रुपया येत नव्हते सरकारचा, केंद्र सरकारचा. आता पैसे येणं हे का काय? काय करायचं त्या पैशाचं? गहू फुकट आहे.